नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण तोंडाला चव आणणारी मस्त अशी झणझणीत शेंगदाण्याची चटणी. बऱ्याच वेळा काय असतं ना, मला एखाद्या वेळेस भाजी उरत नाही किंवा भाजीला सुचत नाही तर अशी चमचमीत चटणी मी नक्कीच बनवत असते. तर चला कशी बनवली ते बघूया. ते इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घातलेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला मस्त असे खरपूस होईपर्यंत मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा कलर चेंज झालेला आहे. इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार इथे घेऊ शकतात. तर इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला इथे मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहे. त्यानंतर मिरच्या भाजून झाल्यानंतर इथे मी सात आठ लसण पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपल्याला मिरच्याबरोबर भाजून घ्यायचे आहे. थोडंसं यामध्ये मी जिरं घातलं आहे आणि जिरंसुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. असं लसण आणि जिरं भाजून घेतल्याने चटणी ही आपली छान अशी चवदार होते. ते इथे लसण, हिरवी मिरची आणि जिरं मी मस्त इथे खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता हे आपल्याला मिक्सरला वाटायचं नाही, तर खलबत्ता असतो ना, तर खलबत्त्यामध्ये हे आपल्याला असं कुटून घ्यायचं आहे. ते मिरची, लसण आणि जिरं हे सुरुवातीला आपल्याला इथे कुटून घ्यायचं आहे. असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्याने चटणी ही फार अशी आपली इथे चवदार होते. ते संपूर्ण साहित्य मी जाडसर इथे असं अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी हिरवी मिरची ही जाडसर इथे कुटून घेतलेली आहे. त्यानंतर जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आहे. तर शेंगदाणे मी सालासकट घालते, तुम्ही साल काढून घातली तरीही चालेल. आता शेंगदाणे सुद्धा आपल्याला इथे जाडसर असे कुटून घ्यायचे आहे. शेंगदाणे मी इथे थोडेसे जाडच ठेवलेले आहे, तुम्हाला जर अजून बारीक करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा आणि एक टोमॅटो, हे सुद्धा आपल्याला इथे असं बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरला सुद्धा कट करू शकता किंवा मग असं क सुरीने सुद्धा कट केलं तरीही चालेल. कांदा नंतर टोमॅटो सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे इथे बारीक कट करून घ्यायचं आहे. चटणीमध्ये असं एक कांदा आणि टोमॅटो टाकल्याने चटणी खूप छान अशी चवीला लागते. इथे कांदा टोमॅटो कट झालेला आहे. साईडला मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यावर त्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं. तेल छान गरम झाल्यावर एक कांदा जो आपण कट करून घेतलेला होता तो घालायचा. कांदा छान असा एक मिनिट आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जे टोमॅटो आपण कट केलेलं होतं ते मी यामध्ये घालते आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊसूत होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा आपण शेंगदाण्याची चटणी बनवत असताना साधी मिरची वगैरे टाकून बनवत असतो, पण असं कांदा टोमॅटो टाकून एकदा नक्की करून बघा, खूप छान अशी चवीला लागते. कांदा टोमॅटो मऊसूत झाल्यानंतर जे वाटलेलं आपण शेंगदाणे, हिरवी मिरची आहे ते संपूर्ण यामध्ये मी टाकून घेतलेलं, छान असं एकजीव करून घेतलेलं. नंतर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं, म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आणि मस्त असं इथे एकजीव करून घेतलेलं. तर मस्त छान अशी आपली इथे झणझणीत शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चपातीसोबत एक नंबर लागते, एकदा नक्की करून बघा.
जर तुम्हाला एखाद्या वेळेस भाजीला काही सुचत नसेल किंवा एखाद्या वेळेस भाजी उरत नसेल तर अशी शेंगदाण्याची चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. ही शेंगदाणे मी थोडेसे जाडच ठेवलेले आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी बारीक हवी असेल तर तुम्ही तशीसुद्धा करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आपण किचन टिप्स बघूया. तर आजची किचन टिप्स आहे, बऱ्याच वेळा आपण बाजारातून लिंबू जास्त प्रमाणात आणतो आणि ते सुकतात. अशा वेळेस लिंबू आणल्यावर त्यांना तेल लावून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्यास लिंबू हे खराब होत नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिप्समध्ये. तोपर्यंत बाय.